Bigg Boss मराठीच्या नव्या पर्वाचा ग्रँड प्रीमियर अगदी दिमाखात पार पडला. या शोचा नवा होस्ट रितेश देशमुखने आपल्या स्टाईलने सगळ्या स्पर्धकांचे अगदी उत्साहात स्वागत केले. आता घरातील 16 सदस्य त्यांच्या स्टाईलने हा खेळ कसा रंगवणार आणि त्याचबरोबर रितेश देशमुख हा नेमका कसा कल्ला करणार हे आजपासून प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून प्रेक्षक या नव्या पर्वाची वाट पाहत होते आणि आजपासून हे नवं पर्व अगदी सुरू होत आहे. पण बिग बॉसच्या घरातील सदस्यांचे पहिल्याच दिवशी मात्र तोंडचे पाणी हे पळणार आहे. नेमकं ते कसं हे आज आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. बिग बॉसच्या घरात 16 स्पर्धकांनी एंट्री केली आहे, परंतु आजच्या पहिल्याच दिवशी त्यांना अनेक आव्हानांचा सामना मात्र करावा लागणार आहे. बिग बॉसने आपल्या घरात सगळ्या स्पर्धकांचे स्वागत केल्यानंतर त्यांना पहिल्याच दिवशी सगळ्यांना आराम करण्यास सांगितला आणि आता दुसऱ्या दिवशीच म्हणजे आज त्यांना खेळासाठी सज्ज राहण्याचे सूचक वक्तव्य देखील केले आहे. आता पहिल्याच दिवशी बिग बॉस मराठीतील स्पर्धकांच्या घरातील सदस्यांचे तोंडचे पाणी मात्र पळणार आहे. या संदर्भातला एक छोटा प्रोमो सध्या सोशल मीडियावर मात्र चांगलाच व्हायरल होत आहे. या एपिसोडचा प्रोमो आपल्यासमोर आला आहे. पहिल्याच दिवशी मात्र घरात पाणी नसल्यामुळे सदस्यांना अनेक अडचणींचा सामना हा करावा लागत आहे. पाणी सगळं गेलेलं आहे. बिग बॉस पाणी सगळ्यात आधी अंघोळ करायची असते तर त्यासाठी पाणी नाही असं म्हणत स्पर्धक बिग बॉसला पाणी सोडण्यास सांगत आहे. पाणी अत्यावश्यक बाब असल्याने घरातील सर्व सदस्य हतबल झाले आहेत. पाणी मिळवण्यासाठी आणि कळकळीने बिग बॉसला ते विनंती करत आहेत. त्यावर बिग बॉस म्हणतात, आता फक्त घरातलं पाणी गेलंय, थोड्याच वेळात आता सगळ्यांच्या तोंडचं पाणी पळेल असं बिग बॉस म्हणत आहेत. त्यामुळे पहिल्याच दिवशी सकाळच्या वेळेस स्पर्धकांना अगदी हा मोठा धक्का बसला आहे. त्यामुळे आता बिग बॉस सदस्यांना नेमका कोणता टास्क देणार, घरात सदस्यांना पाणी मिळावे यासाठी काही अटी टास्क पूर्ण करावा लागणार का, पाण्यासाठी घरातील सदस्यांना कोणती किंमत मोजावी लागणार हे आज आपल्याला आजच्या एपिसोडमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे आजचा एपिसोड पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि bigg boss marathi संदर्भातल्या अशाच ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी टाईम महाराष्ट्राला नक्की फॉलो करा. धन्यवाद. ब्युरो रिपोर्ट गायत्री घुगे बोडकेसह टाईम महाराष्ट्र.